Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
आज महायुतीचा भगवा मेळावा महागाव येथे संपन्न होत आहे.
चंदगड विधानसभेचे आमदार राजेशदादा पाटील यांच्या समर्थनार्थ महागाव येथे प्रचार मेळावा घेत शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा राजेशदादा पाटील यांनाच आमदार करण्याचा आपला पक्का निर्धार जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केला.
इलेक्शनमध्ये माननीय श्री राजेशदादा पाटील यांना 50,000च्या मताधिक्यानं निवडून आणायचा आहे. हा निर्धार सर्व युवकांनी केला आहे, कारण की राजेश पाटील साहेबांनी 1600 कोटीचा विकास केलेला आहे. आणि त्याचबरोबर एक विनंती आहे सर्वांना की जी आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू झाली, आम्ही सीमा भागामध्ये येतो चंदगड विधानसभा मतदारसंघ. त्याचवेळा 2 मिनिटामध्ये राजेश पाटील साहेबांच्या मनामध्ये विचार आला की एक GR असा होता की त्या ज्या महिलेचा बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळेचा दाखला पाहिजे होता, पण ती जर महिला कर्नाटकमध्ये असतील तर तिला तो दाखला मिळत नव्हता, तिला ती योजना मिळत नव्हती. राजेश पाटील साहेबांनी माननीय श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली की दादा, याच्यामध्ये तुम्ही थोडा बदल केला पाहिजे. आणि आदिती तटकरे मॅडम यांची बैठक लावून दिली आणि राजेश पाटील साहेबांनी खरोखर आपल्या चंदगड विधानसभेच्या 70% महिलांना त्याचा फायदा करून दिला. साहेब, तुमचा आम्ही आभारी आहोत की तुमच्यामुळे आमच्या भागातल्या महिलांना लाडकी बहीण योजना मिळाली. आणि एक तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की हा उमेदवार महायुतीचा आहे. गावोगावी लोक जात आहेत, गावोगावी लोक फसवे घोषणा करत आहेत, गावोगावी लोक सांगत आहेत की लाडकी बहीण योजना हिनी आणली, लाडकी बहीण योजना हिनी आणली. इथं शिवसेनेचे आमचे नेते माननीय खासदार संजयदा मंडलिक आहेत, इथं राजेश पाटील साहेब, आमच्या बोर्डावर मुख्यमंत्री साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब. ही योजना फक्त त्या लोकांनीच आणली आहे. जे कोण लोक हे फसवी घोषणा करतील त्यांना तुम्ही भूलथापांना बळी पडू नका. महायुती आमचीच आहे, महायुतीचा उमेदवार माननीय श्री राजेंद्र पाटील आहेत आणि हे 100% विजय होते एवढी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, जय भवानी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की. सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ्या चिन्हावर मतदान करायचं आहे, कारण आपल्याला सवय आहे धनुष्यबाण दाबायची, ते आपण लोकसभेत लाभलेलं आहे. आता फक्त घड्याळावर चिन्ह.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, महागाव.
उजवीकडे बघा, डावीकडे बघा, खालती बघा, वरती बघा, मावची बघा, हातात बघा, भिंतीवर बघा. धन्यवाद.